नमस्कार, Chhaya's Marathi Kitchen आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे गावरान पिठलं भाकरी. पिठलं करायला मी इथं तेल तापवायला ठेवले. आता मी जिरी मोहरी टाकून घेते. जिरी मोहरी तडतडली का हिंग टाकते. हिंग टाकलं का कांदा टाकते. एक कांदा घेतला चिरून. कढीपत्ता टाकते. मी इथे 1 कप बेसन पीठ घेतले. मी आता पाणी टाकून ते एक जीव करून घेते. याच्यात गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे, एक सारखं एक हे करून घ्यायचं एक जीव. बेसन आपलं आता चांगलं फेटून झालंय. आता इथं मी 5-6 लसणाच्या पाकळ्या, 5-6 मिरच्या जाडसर ठेचून घेतले, ते मी तेलात टाकून परतून घेते. इथं मी 1 छोटा चमचा हळद टाकते. आता आपण पीठ कालवलेलं आहे ते टाकून घेऊया. थोडंसं पाणी टाकते भिजावून. आपल्याला जेवढं पाहिजे त्या अंदाजानुसार पाणी टाकायचे. चवीनुसार मीठ टाकते आणि आता हे हलवीत राहायचे, घोटाळ्या होऊ नये म्हणून. बेसन आता घट्ट व्हायला लागले. आपण आता उकळी घेऊया.
पिठलं आपलं तयार आहे. आता मी कोथिंबीर टाकून घेते. आता मी गरम गरम भाकरी तयार करून घेते. आपलं पिठलं भाकर तयार आहे. त्याच्यावर मी लसणाची चटणी, कांदा, मिरची दिली आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.